श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप मनापासून स्वागत. आज अक्षया प्रजासत्ताक दिनासाठी तयार झालेली आहे आणि आज तिचा डान्स आहे, परफॉर्मन्स छान करणार आहे. तर त्याचा व्हिडिओ मी खाली शेअर केलेला आहे, तर तो तुम्ही बघू शकता. अक्षू तिच्या मैत्रिणींमध्ये मग्न आहे, सगळ्याजणी तिच्यासोबत खेळत आहे आणि तिचा डान्स आहे, त्याच्यामुळे तिचं साहित्य ती दुसरं कुणालाही देत नाही, कारण का तर ते खराब झालं तर मग तिला ते वापरता येणार नाही.
राष्ट्रगीत सुरू करते, सुरू कर.
इथं आपलं फ्लॅग होस्टिंगही झालेलं आहे आणि आपण सोसायटीने प्रत्येक वर्षी आपण गेम ठेवत असतो, कारण का आता मुलांमध्ये तो एक प्रकारचा कॉन्फिडन्स वाढावा, स्टेज डेअरिंग यावी आणि प्रत्येक गोष्टीत त्यांनी समोर येऊन स्वतःचा परफॉर्मन्स द्यावा, कारण का तर त्यांचा कॉन्फिडन्स लेवल हा लहानपणापासूनच तो वाढत जाईल. जोपर्यंत आपण त्यांना समोर आणत नाही तोपर्यंत मुलांमध्ये स्टेज डेअरिंग येत नाही, स्वतःहून ते पुढे येत नाही. तर आपण त्यांना सपोर्ट करायचा. सपोर्ट केल्याने मुलांमध्ये प्रोत्साहन येतं, त्यांना डेअरिंग येते की त्यांच्या डोळ्यांची नजर ही मरून जाते आणि मग त्यांना सगळ्यांसमोर, मोठ्यांसमोर, थोरा मोठ्यांसमोर त्यांना बोलण्याचा उत्साह येतो, ते कधीही घाबरत नाही. त्यामुळे पुढे भविष्यात त्यांना कोणत्याही अडीअडचणींना सामोरं जाताना ते कधीही घाबरणार नाही. त्यामुळे आई-वडील जेवढे मुलांना सपोर्ट करतील तेवढा त्यांच्या मुलांचा हा भविष्य हे उज्ज्वल होईल. म्हणून लहानपणापासूनच मुलांना प्रत्येक गोष्टीत इन्व्हॉल्व करा, कारण का तर आपण त्यांना नसेल येत तरीही त्या गोष्टीबद्दल त्यांना प्रोत्साहित करण्याचा जोपर्यंत आपण प्रयत्न करत नाही तोपर्यंत मुले हे मागे राहतात. म्हणून त्यांना नक्की सपोर्ट करा. अक्षयने आज छान डान्स केला म्हणून अक्षयला एक प्राईज भेटलं, सर्टिफिकेट भेटलं सोसायटीतर्फे. त्यामुळे तिच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, आईवडिलांचा जो आनंद आहे, तसंच त्या मुलांमध्ये एक कॉन्फिडन्स लेवल वाढतो, त्यांची एक स्टेज डेअरिंग वाढते आणि त्यांचा एक दृष्टिकोन वाढते की आपण कोणत्या तरी गोष्टीमध्ये एक सक्सेसफुल बनलो आहे. म्हणजे पुढच्या वेळेस ते पार्टिसिपेट स्वतःहून करायला तयार होतील आणि ते परफॉर्मन्सही छान प्रकारे देतील. सोसायटीमध्ये छान प्रकारचा डान्स झालेला आहे, त्यांना सर्टिफिकेट दिलं. तसंच चेस, कॅरम, क्रिकेटची मॅच, ए विंग आणि बी विंग या दोन विंगच्या आम्ही क्रिकेट मॅच घेतल्या होत्या. त्यामध्ये विजेत्या टीमला तसंच त्याच्या कॅप्टनला सोसायटीने सर्वांना गोल्ड मेडल दिलेलं आहे आणि प्रत्येकाला एक झेंडा दिलेला आहे. त्यांच्याकडे बघून प्रत्येकाचा म्हणजे प्रत्येक मुलाच्या चेहऱ्यावर एक वेगळा कॉन्फिडन्स होता. जेवढा त्यांना आनंद होता तेवढाच त्यांच्या आईवडिलांनाही तेवढाच आनंद होतो. मुलांना एक प्रकारचा अभिमान वाटतो, आईवडिलांना अभिमान वाटतो की आपण कोणत्या तरी गोष्टमध्ये पार्टिसिपेट केलं आणि त्याच्यात आपण यशस्वी झालो, म्हणजे पुढच्या वेळेस ते नक्की प्रयत्न करायला मागे पुढे बघणार नाही. भले त्यांना त्या गोष्टीमध्ये यश येवो किंवा नाही येवो, परंतु त्या गोष्टीमध्ये भाग घेतल्याने एक वेगळाच आनंद असतो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय महाराष्ट्र. भारत माता की जय.